शक्ती महामार्गाच्या नावाखाली सामान्य शेतकऱ्यांच्या जमिनी लाटून धनदांडग्या मक्तेदारांना मोठे करण्याचे काम सरकार करीत आहे, ते आम्ही चालू देणार नाही. तारदाळ येथील परिसरातील शेतकऱ्यांच्या जमिनी सरकारच्या घशात जाऊ देणार नाही, असा इशारा तारदाळ येथील शेतकरी मेळाव्याप्रसंगी माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला.
ते पुढे म्हणाले, रत्नागिरी गोवा मुख्य मार्गावर असताना पुन्हा शेतकऱ्यांच्या जमिनी लाटून सत्याऐंशी हजार कोटी रुपयांचे रस्ते करून पुन्हा सामान्य जनतेच्या डोक्यावर हजारो रुपयांचे कर्ज वाढवून शेतकऱ्यांना कंगाल करण्याचे धोरण आता सरकारने थांबवायला हवे. अडीच टक्के शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या असताना शासनाने पुन्हा शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन देशोधडीला लावण्याचे काम सुरू केले आहे, असेही ते म्हणाले. येत्या निवडणुकीत अशा धनदांडग्यांना थांबवून शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेत मांडणाऱ्या व शेतकऱ्याला न्याय देणाऱ्या उमेदवाराला मतदान करावे, असेही ते म्हणाले. यावेळी राजेंद्र गड्डेनावर, पुरंदर पाटील, डी पी भगत, गुरुकुमार पाटील यांनीही शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या राजू शेट्टी यांना विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी गावातील शेतकऱ्यांनी राजू शेट्टी यांना निधी सुपूर्द करून स्वाभिमानी शेतकरी संघटनेला बळकटी दिली. याप्रसंगी सागर शंभू शेट्टी, आप्पा एडके, माजी उपसरपंच राजेंद्र पाटील, कुमार चौगुले, सुदर्शन मानगावे, श्री रुग्गे, जितेंद्र सांगले गुरुजी यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
शपथ घेतो की शेतकऱ्यांचे लाचारीचे जगणे संपवून त्यांना देशातील इतर नागरिकांप्रमाणे सुखाने व सन्मानाने जगता यावे याकरिता शेतीमालाला रास्त भाव या एककलमी कार्यक्रमासाठी संघटनेचा पाईक म्हणून मी सर्व शक्तीने प्रयत्न करेन.